हॅलो.
हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
अहो ताई, आम्ही तिथे गेलो होतो ना, म्हणून दोघी दोघी फोन लावत.
हो हो, मी काय प्रवासात आहे ना, तर ते अ, फोनचा आवाज येत नाही.
हा.
झालं माझं बोलणं, पण आवाजच येत नव्हता.
हा आम्ही
प्लॅटफॉर्मवर अनाउन्समेंट वगैरे ना. मला बोलल्या ताई तुम्ही, मी ओळखलं लगेच की तुम्हीच आहे.
हा. हा, दोघी जण.
हां.
हं. चला वाटलं ताईला सगळं आम्ही भेटायला आलो.
<laughs> फार मस्त भेट झाली हा तुमची.
हो. छान अरे ताई, मी आता अनुभव सांगते तो बर का.
अ, छान छान. हा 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 हा.
त्यांच्या घरी आता इथून निघालो ना, गेलो खालच्या पायरी पासून ताई असा सुगंध होता, काय सांगू तुम्हाला.
हा. त्यांच्या घरी?
घरात नाही हो, त्या चौथ्या मजल्यावर होता.
अगो बाई!
पण गेट मधून घुसलो ना ताई, एवढा सुगंध, एवढा सुगंध, अक्षरशः वाटत होतं की स्वर्गात आलोय की काय.
हा. काय म्हणता? अरे वा!
अहो ताई, तिकडनं आलो ना, उतरलो तेव्हा काहीच नाही.
बघा आणि अ, कोण होतं तुमच्याबरोबर?
इतका गंध. आ.
तुमच्या बरोबर कोण होतं म्हटलं अजून?
त्यांची माझी मैत्रीण होती सांगडे म्हणून, त्या बी.
अगो बाई! बघा.
हो, दोघी. त्यांना का विचारत नाही तुम्ही ताई? त्या पण त्यांना म्हटलं का हो तुम्हाला येतोय का?
हां,
हो म्हणे. म्हटलं मलाच येतोय का काय? हो म्हणे, मला पण येतोय म्हणे.
हां.
हा हो ताई, काय सांगू, आणि त्यांनी ना खाली काढले पांढरे पांढरे, व्हाईट व्हाईट.
बाई गं! हां. कसले?
पहिल्या जिन्यापासून, पायरीपासून तर वरती स्वामी.
हां, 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 हां. हो.
अक्षरशः ताई ना, एवढा सुगंध, एवढा सुगंध.
हां, हां.
आपण केदारनाथात जातो ना, तिथं सुद्धा नाही ताई.
हां, हां, हां. बघा.
तिथं सुद्धा येत नव्हता एवढा सुगंध ताई, काय सांगू तुम्हाला.
पण कसे योग आले तुमच्या, जाऊन आला तुम्ही तिथे.
तिथंच शेअर करणार होतो आम्ही तिथे.
हॅलो. हॅलो. हॅलो.
रेन नाही वाटत ना?
हा, मी प्रवासात आहे ना ताई.
हा, रेन नाही वाटत रेन.
त्यामुळे. हा हा. पण तरी काय फोटो काढले असतील तर पाठवा मला ताई.
कसले?
आता तिथले फोटो काढलेत का काही तुम्ही?
नाही, मी काढणार होती, पण आम्ही गप्पांमध्ये एवढ्या रमलो.
<laughs> अच्छा, अच्छा, अच्छा.
हा, बापरे.
हां.
मग त्या म्हणे जाऊ म्हणे. म्हटलं त्या ताईंना म्हटलं जाऊ खरंच म्हटलं, मी म्हटली ना, म्हटलं स्वतः जाते आणि खरंच पूर्ण फोटोंवर जसंच तसं आहे ताई अजून.
अजून पण?
हो, जसं तसं आहे अजून. त्यांनी फार साफ पण केलेलं नाही. त्यांना म्हटलं आपल्याला कसं वाटतं की ठीक आहे बुवा, आपण रक्षा असते ना आपल्या अगरबत्तीची, ती टाकलेली असेल किंवा काही पण नाही, वेगळंच वेगळं.
हो, हो, हो.
आणि खालून तुम्हाला म्हटते ना, एवढा सुगंध होता ताई.
बापरे!
स्वर्ग म्हणजे मठात जातो ना आपण, मठात किती अगरबत्ती असतं, मंदिरात किती अगरबत्ती असते, तसा नाहीच होता ताई, वेगळा सुगंध होता.
हो, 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 हो. बघा.
हो ताई, आणि जेव्हा घरात घुसलो तोपर्यंत सुगंध, तिथं बसलो. त्यांच्या तिथं मग त्यांना चहा प्या म्हटलं, चहा जाऊ द्या आता, महाराजांच्याच घरी आलोय आम्ही, म्हणून महाराजांच्याच घरात चहा चहा पिली.
अरे हां, हां.
परत ते कासव होतं नाही का त्यांचं, ते पण आला आम्हाला भेटायला.
हो, हो. अरे
हो, ते पण भेटलं आम्हाला ताई.
मग तुम्ही देव्हाऱ्याचा फोटो नाही काढला आता इतक्या दिवसांनी गेला तर?
नाही काढणार होतो पण पटकन आलं.
विसरून गेल्या हा बोलण्या बोलण्यात.
व्हिडिओ कॉल तुम्हाला व्हिडिओ कॉल करू म्हटलं.
हा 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 हा.
हा, व्हिडिओ कॉल पण लावत होतो, त्या ताई लावत होत्या तुम्हाला.
अच्छा. ते प्रवासात होते ना इथे धुळ्याला आलीये.
त्यांना वाटलं आवाज झोपला. अरे वा, धुळे चालल्या?
त्यामुळे हो धुळ्याला म्हणजे ते शाळेतले माझी जुनी मैत्रीण आहे. तिचे वडील वारले ते धुळ्याला.
कुठे राहता? कुठं राहता?
धुळ्याला कुठे राहतात ओ ते?
जैन कॉलनी.
आपण आता धुळ्याला कुठे गेलेलो?
जैन कॉलनी.
साक्री रोड.
साक्री रोडला का?
हा साक्री रोडला.
हा. हो, साक्री रोड. माझं माहेर तिकडचंच आहे ना हो ताई, म्हणून धुळ्यातलं ओळखते मी.
हा. हो मग ठाकूर मॅडम आहे ना माझ्या शाळेतल्या. त्या पण खूप स्वामी सेवा करणार आहेत.
हो तिकड. हो.
हा.
मग नाशिकहून चालल्या तुम्ही? नाशिक मार्गेच चालल्या म्हटलं तुम्ही तर आता.
नाही ट्रेनने ना ताई हा हो हो ट्रेनने.
हॅलो.
ट्रेनने गेली ट्रेननेच आली ताई.
हॅलो.
हा हॅलो. एक हो हो हो.
रेल्वेने चालल्या का हो? हॅलो.
हो ताई हो ताई.
रेल्वेने चालल्या ताई?
हो हो हो.
हा, म्हणून रेंज सोडतोय, रेल्वेने जाताय म्हणून.
हा हा तेच. कारण एका दिवसात रिटर्न यायचं होतं ना.
हं, नाशिकहून. हा, तेच ना.
हा त्यामुळे.
ना तेच.
चालेल ताई मी शेअर करते हा तुमचा अनुभव.
म्हटलं नाही अहो ताई, खरंच हा हाय अनुभव. म्हटलं ताईंना बोलवा म्हटलं.
हो ना.
ताईंना बोलवा म्हटलं.
नाही यायचंय मला पण आता कसं माझी सगळी धावपळ चालू आहे अजून थोडी.
हम्म.
मी कधी जरा ते फेब्रुवारीत भाज्या भाच्याचं लग्न झालं की थोडी फ्री होईल. मग ताईंकडे जाऊन येईल मी.
हो. नाही, हाय हा ताई अनुभव म्हणजे खूप, म्हणजे तिथून असं वाटलं आणि जेव्हा खाली उतरलो ना आम्ही निघाले ते आम्हाला सोडायला आले तेव्हा काहीच नव्हतं.
हा.
तिकडनं आलो तेव्हा काहीच नाही, नाही काहीच नाही.
बघा. आई गं.
काहीच नाही. आणि पहिल्या पायरीवर पाय ठेवला म्हणजे त्यांच्या तिथून सुगंध सुरू झाला होता. जसे जसं आपण कसं वरती काहीतरी आपण कसं देवासाठी वरती डोंगरावर जायला पाहतो ना, तशी आपोआप जिना चढलो आम्ही आपोआप.
बापरे! हा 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 तस तस. आई गं!
चार मजले. हो ताई, अजून सुद्धा असं वाटतंय तिथं परत तिथं जावं एकदा.
बघा. अय्या. <chuckles>
हो ताई, आणि इतकं सुंदर भस्म पडलेलं आहे, ते पडलेलं आहे ना ताई.
वाह!
हो ताई.
खूप छान ताई मी शेअर करते हा.
हो चालेल ताई, चला टाइम घेतला मग आम्ही केव्हाच लावत होतो तुम्हाला.
परत रेंज जाईल हा. हॅलो.
हो, करा करा.
हा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.